अचानक आग लागल्याने पस्तीस घरे जळून खाक. मालेगाव शहरातील आयेशानगर भागातील नुरी हॉलजवळ दुपारी दोनच्या सुमारास अचानक झोपडपट्टीला आग लागल्याने लाखोंचे नुकसान झाले आहे. सुदैवाने जीवितहानी टळली, पण या आगीत संसार उपयोगी साहित्य जळून खाक झाले. या परिसरात दाट लोकवस्तीचा असल्यामुळे या ठिकाणी घरे जवळजवळ असल्याने काही क्षणात आगीने रौद्ररूप धारण केले. आयेशानगर येथे गल्ली नंबर एक, दोन, तीनमधील घरांमध्ये आग लागली होती. आगीची माहिती मिळताच महानगरपालिकेच्या अग्निशमन दलाचे तात्काळ घटनास्थळी धाव घेत मदतकार्य सुरू केले. अग्निशमन दलाच्या आठ बंबांनी प्रत्येकी दोन फेऱ्या मारून अथक प्रयत्नांनी आग आटोक्यात आणली. माहिती मिळताच पालकमंत्री दादा भुसे यांनी घटनास्थळी धाव घेतली व नागरिकांशी चर्चा करून धीर दिला. बाधित कुटुंबियांना शासनाकडून श शक्य तितकी मदत लवकरात लवकर मिळवून देण्याचे आश्वासन दिले. डोळ्यादेखत संपूर्ण संसारोपयोगी साहित्य जळून खाक झाल्याने येथील महिला जीवाच्या आकांताने रडत होत्या. kanda Nagari news आसिफ पठाण, लासल.